पोलीस मित्र सेवाभावी फाउंडेशनच्या महिला पदाधिकाऱ्यांची निवड जाहीर. नमस्कार, मी बंडू घाडगे, In Search News मध्ये आपलं स्वागत करीत आहे. पंढरपूर पोलीस मित्र सेवाभावी फाउंडेशनच्या सोलापूर जिल्हा महिला उपाध्यक्षपदी संगीताताई पवार तर जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी मंजुळाताई दोडमिसे यांच्या निवडी राष्ट्रीय अध्यक्ष महेंद्रजी चौधरी साहेब यांनी नुकत्याच मुंबईत जाहीर केल्या असून त्यांना आज पंढरपूर शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके साहेब यांच्या हस्ते निवडपत्र व ओळखपत्र देण्यात आले. यावेळी फाउंडेशनचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष काकासाहेब बुराडे, समाधान गिड्डे, अनिताताई असबे, संगीता कांबळे, रेश्मा चांदणे, रुपाली पवार आदी महिला उपस्थित होत्या. पवार व दोडमिसे यांच्या झालेल्या निवडीचे सर्व स्तरातून स्वागत होत आहे. जनतेसाठी सतत कार्यरत असणारे पोलीस बांधवास जिथं जिथं मदतीची गरज भासेल तिथं तिथं आमचा ग्रुप त्यांच्या मदतीसाठी धावून येईल, अशा पद्धतीचे आश्वासन नूतन पदाधिकारी पवार व दोडमिसे यांनी दिले. नमस्कार, मी बंडू घाडगे, In Search News, बोहाळी.